हॅलो फ्रेंड्स, मी तेजस गायधनी. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. उद्या दिनांक बारा ऑक्टोबरपासून अंतिम वर्षाची अंतिम परीक्षा सुरू होत आहे. त्या संदर्भातील अधिसूचना विद्यापीठाने आज दिनांक अकरा दहा दोन हजार वीसला अधिसूचना जारी केलेली आहे. तर त्या अधिसूचनेमध्ये विद्यार्थ्यांकरिता काही आवश्यक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या संदर्भामधील आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला, काय दिलेलं आहे त्या अधिसूचनेमध्ये? तर विद्यार्थ्यांसंदर्भात, परीक्षेसंदर्भात विद्यार्थ्यांना काही आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. त्यामधील पहिली सूचना आहे, विद्यार्थ्यांनी ऑनलाईन परीक्षा देताना वारंवार लॉग इन करू नये. म्हणजे जर तुम्ही तुमचा जर अकरा वाजताचा पेपर आहे आणि तुम्हाला अकरा ते सव्वा बाराचा पेपर आहे आणि तुम्ही जर अकरा वाजता मग पुन्हा डिस्कनेक्ट केल्यानंतर पुन्हा साडे सव्वा अकरा वाजता पुन्हा डिस्कनेक्ट करणे, पुन्हा साडे अकरा वाजता, असं जर तुम्ही करत असाल तर तुमची एक्झाम म्हणजे पुन्हा एक्झाम बंद होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे वारंवार लॉग इन करू नये. ठीक आहे, ही एक महत्त्वाची सूचना आहे. एकदा चालू केल्यानंतर त्याला कंप्लीट केल्याशिवाय थांबवू नये. ठीक आहे, काही जर वैध कारण किंवा काही जर म्हणजे काही खंड जर पडत असेल, काही डिस्कनेक्ट होत असेल, म्हणजे नेट डिस्कनेक्ट होत असेल किंवा तुमचा पॉवर डिस्कनेक्ट होत असेल, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु असं मुद्दामहून तुम्ही म्हणजे एक्झाम बंद करू नका. त्याच्यानंतर नंबर सेकंड आहे, काही समस्या निर्माण झाल्यास घाबरून जाऊ नये, कारण परीक्षा देण्याकरिता पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे. काही जर समस्या निर्माण होत असेल किंवा लॉग इन होत नसेल किंवा पासवर्ड चुकीचा दाखवत असेल किंवा रॉंग दाखवत असेल किंवा ईमेल I D बरोबर नसेल, तर मग अशा वेळेस घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. अशा वेळेस तुम्ही तुमच्याजवळ वेळ असेल आणि तुम्ही त्या वेळेचा उपयोग करू शकता. पुढे तुमच्याकडे वेळ देण्यात आलेला आहे, एक्झामसाठी पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे घाबरण्याची काहीही गरज नाही. त्याच्यानंतर नंबर थर्ड, परीक्षा देत असताना मोबाईलवरील इतर विंडो बंद ठेवावे. जर तुम्ही मोबाईलवरून एक्झाम देत असाल किंवा कम्प्युटरमधून एक्झाम देत असाल तर कम्प्युटरवर किंवा मोबाईलवर बाकीच्या ज्या काही विंडो आहेत, म्हणजे फक्त परीक्षेची ती एक विंडो ठेवायची चालू, बाकी सर्व विंडो क्लोज करून ठेवायच्या आणि फक्त आणि फक्त मोबाईल म्हणजे तीच विंडोवर तुमचं कॉन्सन्ट्रेशन राहील किंवा तुम्ही त्या विंडोवर राहील एक्झाम संपेपर्यंत. ठीक आहे. त्याच्यानंतर नंबर फोर, परीक्षा सुरू असताना कोणताही कॉल स्वीकारू नये. म्हणजे जर तुम्हाला कॉल आला त्याच परीक्षा म्हणजे त्याच मोबाईलवर आणि तुमची परीक्षा सुरू आहे तर कॉल अटेंड करायचं नाही, डिस्कनेक्ट करून घ्यायचं कॉल आणि परीक्षेवर कॉन्सन्ट्रेट करायचं. ठीक आहे. त्याच्यामुळे परीक्षा बंद करून तुम्ही कॉल स्वीकारू नका, अन्यथा तुमची परीक्षा बंद होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे कोणाचाही कॉल स्वीकारायचं नाही. नंबर नेक्स्ट आहे, सर्व विद्यार्थ्यांनी मॉक टेस्ट देणे आवश्यक आहे. ठीक आहे, मागील तीन दिवसापासून म्हणजे नऊ, दहा आणि आज पण मॉक टेस्ट चालू आहे. हे तीन दिवसापासून मॉक टेस्ट सुरू आहे. ती मॉक टेस्ट आज रात्री साडे अकरा वाजतापर्यंत सुरू राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना अशी सूचना आहे की त्यांनी मॉक टेस्ट प्लीज अटेंड करा, कारण की त्याचा जो डाटा आहे तो तुम्हा तुमचा जो डाटा आहे तो युनिव्हर्सिटीकडे आवश्यक आहे. त्याच्यामुळे नेक्स्ट आहे, सदर मॉक टेस्ट आज दिनांक साडे अकरापर्यंत सुरू राहील. ठीक आहे. त्याच्यानंतर काही कारणास्तव परीक्षा देता आली नसल्यास अशा विद्यार्थ्यांनी आपल्या प्राचार्यामार्फत तक्रार नोंदवावी, जेणेकरून पुढील परीक्षा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणे सोयीचे होईल. जर तुम्हाला काही परीक्षा देता येत नसेल किंवा परीक्षेलासाठी काही वैध कारण असेल, तर तुमचं जर वैध कारण असेल आणि तुम्ही जर एक्झाम जर देऊ शकत नसाल, याच्यावरचा एक व्हिडिओ पण बनवलेला आहे मी. जर अशा प्रकारचं काही असेल, अशा प्रकारचं नोटिफिकेशन अगोदरच विद्यापीठाने याचं नियोजन अगोदरच केलेलं आहे. जर काही वैध कारणामुळे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकत नसेल तर पुढे त्यांना पुन्हा एक चान्स आहे. त्याच्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी प्राचार्यामार्फत किंवा कॉलेजच्या मार्फत विद्यापीठाकडे अर्ज करायचा आहे. कॉलेज तुमचे नाव लिहिणार आणि ते विद्यापीठाकडे तुमचा जो फॉर्म आहे तो विद्यापीठाकडे पोहोचणार, सुपूर्द करणार, तुमची एक्झाम पुन्हा होईल. ठीक आहे. म्हणजे काही वैध कारण असणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर तशा प्रकारची जर आता जर तुमच्या एक्झाममध्ये जर काही अडचण आली आणि तुम्ही जर परीक्षा देऊ म्हणजे देऊ जर शकत नसाल तर तुमची एक्झाम पुन्हा घेण्यात येईल, तुमचा वर्ष वाया जाणार नाही, याची पूर्ण सोय विद्यापीठाने केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो. तर हाचा जो अधिसूचनेचा जो अधिसूचना आहे ती अशा प्रकारची आहे. बघा, अकरा दहा दोन हजार वीसची ही अधिसूचना आहे. गोंडवाना विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयातील सर्व प्राचार्यांना कळवण्यात येते की गोंडवाना विद्यापीठाच्या शैक्षणिक सत्र दोन हजार एकोणीस वीसमधील उन्हाळी दोन हजार वीसच्या पदवी पदव्युत्तर वर्गाच्या अंतिम वर्षातील अंतिम सत्रातील विद्यार्थी तसेच अंतिम सत्रातील ज्या विद्यार्थ्यांचे बॅकलॉग बॅकलॉग विषय असतील अशाच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिनांक बारा दहा दोन हजार वीसपासून ऑनलाईन व ऑफलाईन ह्या दोन्ही पद्धतीने सुरू होणार आहे. ऑनलाईन परीक्षेकरिता प्रत्येक विद्यार्थ्यांना user I D, P R N P R N number व पासवर्ड नोंदणीकृत मोबाईल नंबर विद्यार्थ्यांच्या मोबाईल नंबरवर एस एम एसद्वारे पाठवण्यात आलेले आहे. काल आणि आज पण पाठवलेले आहे. पुन्हा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन परीक्षा देताना वारंवार लॉग इन करू नये. तसेच तसेच पेपर देताना काही समस्या निर्माण झाल्यास घाबरून जाऊ नये, कारण परीक्षा देण्याकरिता पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे. तसेच परीक्षा देत असताना मोबाईलवरील इतर विंडो बंद ठेवण्यात याव्यात. तसेच परीक्षा सुरू असताना मोबाईलवर कोणताही कॉल स्वीकारू नये. सर्व विद्यार्थ्यांनी मॉक टेस्ट देणे आवश्यक आहे. सदर मॉक टेस्ट आज दिनांक अकरा दहा दोन हजार वीस रोजी रात्री साडे अकरा वाजतापर्यंत उपलब्ध राहील. काही कारणांनी विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली नाही तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या प्राचार्यामार्फत आपली तक्रार नोंदवावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना पुढील परीक्षा उपलब्ध करून देणे सोयीचे होईल. माननीय प्राचार्यांनी आपल्या स्तरावर सर्व विद्यार्थ्यांना ही बाब निदर्शनास आणून द्यावी. तर अशा प्रकारची अधिसूचना विद्यापीठाने प्राचार्यांना देण्यात आली, म्हणजे प्राचार्यामार्फत तुम्हाला देण्यात आलेली आहे सर्व विद्यार्थ्यांना. ठीक आहे. तर या सर्व सूचनेचा तुम्ही विचार करावा आणि तशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करायचं आहे उद्या. ठीक आहे मित्रांनो. तर आजच्यापुरतं एवढंच, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा जर काही नवीन नोटिफिकेशन आलं तर मी तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ करून तसं कळवणार. ठीक आहे. Thank you.